ज्या माणसाला अक्कल नाहीये असा माणूस उठून त्यांच्यावर बघतोय, ज्याला कुठल्याच गोष्टीचं ज्ञान नाहीये, ज्याला काय बोलतो त्याचं त्यालाच माहित नाही, कुठल्या तरी एका संपलेल्या पक्षाच्या माणसाने त्याला उभं केलंय दाना पाणी देऊन, आणि त्या माणसाचं ऐकून हा माणूस दररोज भुगतोय, तरी सुद्धा फडणवीस साहेब बेकायदेशीररित्या काहीच करत नाही, कायद्याने करणार जे काय आहे. आज तो रणजित कासले, मला तुम्ही सांगा, बघितला असेल सगळ्यांनीच त्याला ताब्यात घेतलेला आहे, आणि तो तिथं कुणाचं गुणगान गात होता? त्या करुणा शर्माच्या पक्षाचं. सांगा हे. म्हणजे आता करुणा शर्मा, मला सांगा मग काय काय चाललं कळतंय का? करुणा शर्मा त्याला चुकीच्या गोष्टींसाठी सपोर्ट करते म्हणून तो करुणा शर्माच्या त्या पक्षाचा जय म्हणत होता तिथं. काय कुठं नेऊन ठेवलाय maharashtra आपला, मला सांगा. या लोकांनी यांची सत्ता असताना यांनी किती उत्मात केलाय हे लक्षात आलं असेल तुमच्या, आणि किती त्रास दिलाय पब्लिकला सुद्धा आणि समाजाला सुद्धा. संविधानाचा पालन किंवा संविधानाच्या कायद्याचं पालन या लोकांनी केलेलं नाही. परंतु कालची ज्या वेळेला त्यांची ती पत्रकार परिषद बघितली ना, ती काय काय ग खडसे बाईन पार ही मडक्या तोंडाची आणि किती काँग्रेसची कोण बाई, आणि ती वर्षा गायकवाड तर निघूनच गेली यांचा तो तमाशा बघून. वर्षा गायकवाडला काही बोलायची संधीच दिली नाही यांनी. वर्षा गायकवाड मागच्या मागे निघून गेली, म्हणली मला बोलू देईना, गेली ती निघून या सुस्मीने. आणि सुस्मीची सगळे घाई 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 पुढं घुसू दे घुसू दे घुसू दे कॅमेरा पुढं. इथं खडसेबाईला वाटतं मला देतात की नाही बोलू आता, आता हीच का पुढं, इकडून ती काँग्रेसची तिला पण मला देतात की नाही चान्स. तुमच्यातच तुमच्या बरं सगळे अजूनही मिळून काय. आणि ही कोण आहे ती, कोण आहे रुपाली चाकणकर, कोण आहे रश्मिकी मंदाना आहे, कोण आहे? म्हणजे तू मान्य केलं, तू मान्य केलंय त्या रश्मिकी मंदानासारख्या, म्हणजे रश्मिकी मंदाना त्यांच्यासारखी दिसते. हो, तू मान्य केलंय ते. आमच्या पण लक्षात नव्हतं आलं गे रुपालीताई चाकणकर कुणासारख्या दिसतात, कुठल्या नटीसारख्या, तर म्हणजे कुठल्या नटीसारख्या त्या दिसत नाहीये, तर ती नटी त्यांच्यासारखं दिसतीये, रश्मिकी मंदानासारखी. हा, आणि हा हे तुझ्या पोटामध्ये तू मस्त ट्रीटमेंट करतीये गोरं व्हायची, तू मस्त तुझ्या तोंडावरचे ते नाही का ते जावे डाग म्हणून किंवा ते खड्डे पडलेले ते नाही का भराव म्हणून काय काय, तू खरं तर विदेशातली ट्रीटमेंट तुझी चालू आहे बरं का. तू त्या दिवशी म्हणत होती की नाही ते संदीपान भुमरेच्या नातेवाईक कोण होती तिने फोन केला, मी आता फ्लाईटमध्ये आहे, आता टेक ऑफ करते. तुला माहितीये का एका जणाने सांगितलं ही नाही हिच्या चेहऱ्याची ट्रीटमेंट करायला जाती ताई, फ्लाईट नाही, चेहऱ्याची ट्रीटमेंट करायला फ्लाईट नाही जाती. अरे आपलं ठेवाव फेदोड झाकून आणि दुसऱ्याचं बघावं वाकून, अशातली बाई तू मडक्या तोंडाची. हे काय ग तुझं, काय तुझं? त्या uddhav thackeray च्या पक्षाला पूर्ण संपवला तू, त्या uddhav ठाकरेला बुक्का लावून घरी बसवला, तरी अजून तुझं पोट भरणा. अजून काय करायचंय तुला, अजून कुठल्या थराला न्यायचंय? संपला की पक्ष, काय राहिला नाही. आणि uddhav ठाकरेला याचा अनुभव, uddhav ठाकरेला याचा अनुभव ज्या वेळेला निवडणूक येईल ना आता, ज्या वेळेला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील ना त्यावेळेला कळेल. हा, त्या वाकड्याला पण कळेल की त्यांनी या येड्या मन्याला बसून काय केलं ते. तसा अनुभव आलाच असेल आमदारकीला पण. कसं आहे, EVM मशीनवर घालवायचं आणि आपण मात्र सेफ बरं का, सेफ झोन मध्ये. असं नसतं होत, असं कुठे होत असतं का? हे असलं या लोकांचं चाललेलं आहे. तर काही होणार नाही, तुम्ही कितीही नाचा, ती बाई तटस्थ, ती एकच शब्द बोलती, ह्यांच्या खकाना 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 करून टाकते. छान रुपालीताई चाकणकर, तुम आगे बढो, हम आपके साथ है. बिलकुल आहे, बिलकुल. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या महिला त्यांच्या सोबत आहे. ज्या महिलांना त्यांनी न्याय मिळवून दिला ना त्या महिला त्यांना दररोज फोन करतात, त्यांना तर करतात, मलाही करतात. ताई आम्हाला सुद्धा न्याय दिलेला आहे ताईंनी. ज्या वेळेला मी त्यांच्या व्हिडिओ बनवला होता ना, मला सुद्धा बायकांचे फोन आहेत की ताई गरज जर वाटली ना आम्हाला सांगा, आम्ही पण येऊ ताईसाठी. हे मिळवलंय त्या बाईने. काय असतं बराच वेळा नाही का, चुकीच्या लोकांसोबत ज्या वेळेला आपण जोडल्या जातो ना तर त्यांचे गुण आपल्याला लागत असतात. ज्या वेळेला त्यांनी चुकीच्या लोकांना सोडलं, म्हणजे ते वाकड्याला सोडलं, तेव्हापासून त्यांचं चांगलं वर्तणूक चालू आहे. हा, अजित पवारांनी सुद्धा त्या वाकड्याला सोडलं, ठिकाणावर आले, चांगलं चालू आहे. बऱ्याच जणांच्या फोटात अजित पवाराला शिव्या देतो, हो देत होते. जे जे त्या वाकड्यासोबत जोडल्या जाईल ना त्या सगळ्यांना शिव्या देणार मी, कारण वाकड्याची नीतिमत्ताच चांगली नाहीये, वाकड्याची बुद्धिमत्ताच चांगली नाहीये, अजिबात नाही सर्वसामान्यांसाठी. वाकड्याला गोरगरिबांचं रक्त लागतंय प्यायला. हा, वाकड्याने 70 वर्ष काय केलंय, काहीही दिलं नाही मराठ्यांना नाही आणि कुणालाच नाही. वाकड्याने फक्त जातीय द्वेष निर्माण केलेला आहे 70 वर्ष. त्यामुळे वाकड्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत वाकडा गेल्यानंतर सुद्धा त्याचा द्वेषच असणार आहे, बिलकुलच असणार आहे. हा, तर हरकत नाहीये रुपालीताई चाकणकर, तुम्ही छान काम करताय हे सांगण्याची गरज नाहीये. जे फोन तुम्हाला येत आहेत, जे फोन माझ्यासारख्या महिलांना येत आहेत तुमच्याबद्दल की ताईंनी खरंच छान काम केलेलं आहे, आम्हाला न्याय मिळवून दिलेला आहे, ही तुमची पोचपावती आहे. सर्वसामान्यांकडनं मिळालेली तुम्हाला शाबासकीची थाप ही कुठल्या ट्रॉफीपेक्षा कमी नाहीये. त्यामुळे हे असल्या मडक्या फुडक्या तुडक्या हे लक्षच देऊ नका तुम्ही. यांना किती जमा, पण एक लक्षात ठेवा बरं का, लय जळतात बाई तुमच्यावर रुपालीताई, लय जळतात बाई. आता या मडक्या तोंडाची नाही किती जळली तरी आता तुम्ही सांगा बरं, ठीक आहे तुमच्यासारखी होणार आहे का? तू बाई कुठेही जा ट्रीटमेंट करायला तुझ्या तोंडाची बरं का, हा काय फरक नसतो पडत. ते मात चाललंय वाढत, बादाडाची बादाडी पहिली बघा ना आत्ताची बघा. हा, त्यामुळे तू भुकत राहा आणि उड्या मारत राहा, काही होणार नाही. तू म्हणती ना त्यांच्याकडून काय कुठलं पद ए येडे, शासकीय पद नाही तर कुठलं आहे का ते? महिला आयोग हे पद कुठलं आहे? त्या कोण आहे, कोण आहे त्या, त्या कोण आहे? हिच्या मूळव्याध तर बाहेरच निघलेला होता हिचा अख्खा कांदाच मूळव्याधाचा, मडक्या तोंडाचीचा. ए मडक्या तोंडाची काल असा खक्काणा झाला ना, असा खक्काणा झाला की नाही. आणि त्याला पत्रकारांनी पण काल लयच भारी अहो प्रश्न विचारले. बरं, पत्रकारांना मानलं पाहिजे, छान प्रश्न विचारले पत्रकारांनी. असेच विचारावेत तिला, असेच विचारावेत. बाकी तुझा त्यांच्या ज्या पदावर डोळा आहे ना ज्या गोष्टीसाठी, ते कधीही साध्य होणार नाही बरं का. हा, ते बिलकुल बिलकुल जमणार नाही. हा, तर हरकत नाहीये, तुमच्यात तुम्ही कांड करत राहा. बाकी रुपालीताई आप काम करते रहो, छान काम आहे तुमचं. येणारे 4 वर्ष तुम्हाला कसून काम करायचं आहे, बिलकुल अगदीच. हा, खूप महिलांना तुम्हाला न्याय द्यायचा आहे, होच द्यायचाच आहे. आणि यस, हरकत नाही, आमच्या शुभेच्छा आणि सदिच्छा तुमच्यासोबत आहे. बाकी अशा जळकुट्या बायकांना जळू द्या, ह्या एकत्र येऊन काही काही आपके इरादे बुलंद है, इसलिए वो आपको नहीं हिला सकते. बाकी उनको जितना भी उड्या मारना है मारने दो, कुछ उससे कुछ भी नहीं होने वाला. तो गेलाय काँग्रेसचा जमाना. फोनवर एक कर त्याच्यावर गुन्हे दाखल, ए तो माझा कार्यकर्ता आहे, करू नकोस, माघार घे. तो काँग्रेसचा 70 साल गेलेत बरं का, ते 70 वर्ष गेले. आता नाही, आता संविधानिकरित्याच काम होतं, एवढं लक्षात ठेवा. आणि याचा अनुभव घ्यायचा असेल ना तुम्हाला तर बघा ना मागच्या 2.5 वर्षांमध्ये बरं का, 2019 नंतर यांचं सरकार स्थापन झालं, बेकायदेशीररित्या किती लोकांना यांनी डांबलं. केतकी चितळे असेल, अनंत करमुसे असेल, मला सांगा ना, आमचे धनंजयभाई देसाई असतील, कालीचरण महाराज असेल, किती लोकांना हिंदुत्ववादी विचारांच्या तर सगळ्या लोकांना आतमध्ये डांबायचं काम केलं होतं त्यांनी बेकायदेशीररित्या बरं का. नवनीत राणा असेल, रवी राणा असेल, किती लोकांना बेकायदेशीररित्या, कायद्याचं तिथं मान सन्मान नाही, तिथं कायद्याचं उल्लंघनच केलं. परंतु यांचं सरकार आल्यापासून तुम्ही बघा किती शिव्या चालू आहेत फडणवीस साहेबांना, किती शिव्या चालू आहेत, किती बेकायदेशीररित्या त्यांना वागणूक दिल्या जाते. आज राज्याचे गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, काहीतरी त्या प्रोटोकॉलचं किंवा त्या पदाचं पालन केलं जातंय, त्या पदाचा सन्मान केला जातोय नाही. किती गलिच्छरित्या त्यांना बोललं जातं. कोण आज ज्या विषयावर मी बोलणार आहे तो विषय मी ह्याच्या अगोदरही बोललेले आहे, परंतु काल ती प्रेस कॉन्फरन्स बघितली आणि तो जो आकांत टाहो आहेत ना त्यांचा, किंवा तो जो जलसपणा, ते जे एकीची भीती म्हणून कुत्र्यांनी केली युती बर का, तर ते बघून आहे ना खरंच आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तो रुपालीताई चाकणकर हॅट्स ऑफ तुम्हाला, येस तुमच्यासाठीच.
मला सांगा, आतापर्यंत किती महिला आयोगाच्या अध्यक्ष झाले असतील, किती झाले असतील? कुठल्या एका महिला आयोगाच्या अध्यक्षांचं मला नाव कुणाच्या लक्षात असेल तर कोणी सांगावं. परंतु रुपालीताई चाकणकर ह्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदावर बसल्यात. जोपर्यंत यांची सत्ता होती 2.5 वर्ष मागचे, म्हणजे जोपर्यंत अजितदादा त्यांच्या पक्षात होते, त्यांच्या सोबत होते, तोपर्यंत काही एक अडचण नव्हती, काही एक प्रॉब्लेम नव्हता, काहीच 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 नव्हतं, अगदी सुरळीत चालू होतं सगळं. परंतु ज्या वेळेला भाजप सोबत आलेत आणि रुपाली चाकणकर ही त्यांच्यासोबत आल्यात, त्या वेळेपासून जे ट्रोलिंग त्या महिलेला चालू केलं यांनी, कुणी ज्या पक्षात रुपाली चाकणकरांनी एवढे दिवस घालवले ना, अगदी प्रामाणिकपणे काम केले त्या पक्षाच्या लोकांनी, इतकं ट्रोलिंग चालू केलं त्यांचं, इतकं की प्रत्येक गोष्टीला, पण त्या काही त्यांच्या आतापर्यंत कुठल्या याच्यामध्ये सापडल्या नाही. आता एकतर महिला आयोगाचं जे काम आहे त्या इतक्या प्रामाणिकपणे करतायत, मी पहिलाही सांगितलं, आणि ज्याला कुणाला अनुभव घ्यायचा ना त्याने जावं तिथे. तुम्ही बघा फक्त, तुम्ही अगदी राष्ट्रवादीच्या एखाद्या आमदाराला जरी फोन लावून दिला ना की मी त्या त्या आमदाराने मला पाठवला आणि माझं काम करून द्या, तरी त्या म्हणतील कायदेशीररित्याच्या मेल करा, अर्ज करा, नक्की त्या तुम्ही गेला त्या आमदाराचे चालणार नाही. हा मी स्वतः डोळ्याने बघितलेला आहे त्यांच्या इथं. मी फोन केला तर होता माझ्या कामासाठी, त्याही वेळेला त्यांनी मला कायदेशीर सल्ला दिला. ज्या वेळेला मी त्यांच्या ऑफिसला भेटायला गेले त्यावेळेला एक जण आलेली होती माझ्यासमोर आणि तिने सांगितलं अमका अमका नाही का राष्ट्रवादीचाच आहे, अजितदादा पवाराच्या गटातलाच आहे, आणि त्यामुळे हरकत नाही, काहीच हरकत नाही. त्यांनी बोलणं करून दिलं त्या आमदारांशी, तरी ताईंनी सांगितलं त्यांना की नाही काही हरकत नाही, पण जी कायदेशीर प्रोसेस आहे त्यानुसारच आपल्याला जावं लागेल, असं नाही करता येणार आहे, असं नाही करता येणार आहे. जरी हिला त्याच्याजवळ नांदायचं नाही, हिला त्याच्यावर 498 टाकायची, तरी सुद्धा ती जी प्रोसेस आहे 498 टाकायची, तर अगोदर दोघांचं काउन्सिलिंग होतं, 1, 2, 3 वेळा त्यांना बोलवतात. त्या काउन्सिलिंगमध्ये ते दोघं जण मान्य करतायत का, संसार न तुटता एकत्र राहण्याचा प्रयत्न करतायत का, समजून घेतायत का, हा प्रयत्न केला जातोय जेणेकरून त्यांचा संसार तुटू नये. जर त्या दोघांनी ऐकलं नाही तर मग त्याला तो पर्याय आहे की ऐकलं नाही, 3 त्यांच्या झाल्या आहेत मीटिंग, 3 वेळा त्यांना काउन्सिलिंगला दोघांनाही बोलवलं जातं. हे त्यांनी त्या आमदाराला सुद्धा ही प्रोसेस सांगितली आणि त्यावेळेला आमदारही शांत बसला. त्या महिलेचं म्हणणं होतं नाही 498 टाकायचे आणि लगेच टाकायचे. कायद्याच्या काही बाबी आहेत ना, कायदा कोणाच्या बाबाचा नाहीये. हा ती जर वेळ तशी असेल ना तिच्यावर की फारच म्हणजे नाही का, त्या मुलीने सांगितलं तर पटत नाही दोघांचं आणि त्याचं काहीतरी चुकतंय बाहेर, त्याच्यामुळे सासूही त्रास देते, तर त्यामुळे आपण सगळ्यांना बोलू काउन्सिलिंगला, तुझ्या सासूलाही बोलू, नंदेलाही बोलू, त्यालाही बोलू.
असं नाही केलं त्यांनी. त्यांच्या पक्षाची होते, त्यांची ते पक्षाच्या आमदाराची नातेवाईक होती म्हणून लगेच नाही का फोन केला, लगेच हिचे गुन्हे दाखल करून घ्या, नाही. त्यामुळं त्यांची जी काम करण्याची पद्धती ती खरं सांगते तुम्हाला खूप छान आहे. की माझं सुद्धा असं बराच वेळा व्हायचं ना की मी पोलीस स्टेशनला फोन केला की मला फार राग यायचा पोलिसांचा की हे गुन्हे दाखल करून घेत नाही किंवा काही आता काय ते फार हे निघले, त्यामुळे पोलीस एकच सांगत असतात, ताई नाही होऊ शकत आहे असं, कायद्यानुसारच चालावं लागेल. तर हरकत नाही, चला रजा घेते, फक्त बघत राहा स्पष्ट मत लाईव्ह.